बिद्री साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांची निवड. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. बिद्री ते कूर जोरदार शक्ती प्रदर्शन. बिद्री तालुका कागल येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांची निवड करण्यात आली. कारखान्याच्या प्रधान कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के.पी. पाटील होते. बिद्री साखर कारखान्याची सन 2023 ते 2028 या कालावधीसाठीची नुकतीच निवडणूक पार पडली. त्यामध्ये माजी पालकमंत्री सतेज पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, बिद्रीचे अध्यक्ष के.पी. पाटील, कैलासवासी माजी आमदार दिनकरराव जाधव, माजी आमदार बजरंग देसाई, संजय घाटगे, विजय देवणे, कैलासवासी विजयसिंह मोरे यांच्या नेतृत्वाखाली महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीने सर्व 25 जागा जिंकून सत्ता कायम राखली. निवडणूक दरम्यान जीवन पाटील यांनी जीवाचं रान करून या निवडणुकीमध्ये आणि त्या विजयात आपला सिंहाचा वाटा उचलला होता. त्याचीच पोचपावती म्हणून जिल्ह्याचे नेते सतेज पाटील यांनी जीवन पाटील यांना संचालकपदी घेण्यासाठी शब्द दिला होता. यावेळी आपली ताकद लावून अखेर संचालक मंडळाच्या बैठकीत जीवन पाटील यांची स्वीकृत संचालकपदी निवड करून सतेज पाटील यांनी दिलेला शब्द पाळला व कार्यकर्त्यांमध्ये सतेज पाटील यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. निवड सभेस कारखाना उपाध्यक्ष मनोज फराकटे, सर्व संचालक, व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक KS Chougale, सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. सतेज उर्फ बंटी पाटील यांचे खंदे कार्यकर्ते जीवन पाटील संचालकपदी निवड झाल्यामुळे पाटील यांचे हजारो कार्यकर्त्यांनी बिद्री ते कूर गुलाल व फटाके मिरवणूक काढून आपला जल्लोष व आनंद व्यक्त केला. यावेळी राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यातील जीवन पाटील यांच्यावर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.